देशाच्या महामहीम राष्ट्रपती महोदया चार सप्टेंबर रोजी उदगीरमध्ये त्यांचं आगमन होतय आणि त्या आगमनानिमित्त त्यांचं स्वागत करण्यासाठी उदगीरकर त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं त्यांचं स्वागत त्या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि त्यांची उत्सुकताही उदगीरकरांना त्या ठिकाणी आहे आणि म्हणून ते चार सप्टेंबरला आल्यानंतर ते पहिल्यांदा जगाला शांतीचे संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या बुद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा त्यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या कार्यक्रमाला का राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब राज्यपाल महोदय दुसरे कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते आदरणीय अजितदा पवार साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री आदिती तटकरे मॅडम मंगलप्रभात जी आणि जिल्ह्यातील खासदार सर्व आमदार त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर कारण तिथं बुद्धविहारामध्ये बुद्धवंदना होईल आपला देश शांततेत राहायला पाहिजे त्याकरता प्रार्थना त्या ठिकाणी होईल आणि राष्ट्रपती महोदयांच्या शुभ हस्ते शिवरदनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर ते उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती भव्य दिव्य असा महिलांचा मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये अनेक बेनिफिशरीजना त्या ठिकाणी लाभ देण्याचं काम महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी राष्ट्रपती महोदयांच्या आणि मुख्यमंत्री राज्यपाल दोन उपमुख्यमंत्री या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि म्हणून तो भव्य दिव्य त्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे आणि म्हणून या कार्यक्रमाचा सर्वांनी या स्वर्ण कार्यक्रमाचा साक्षीदार होण्याकरता आपण सहभागी व्हावं असं आपल्या चॅनलच्या मार्फत मी तुम्हाला सर्व जनतेला त्या ठिकाणी विनंती करतो